सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा.
साक्षर इंडिया लाईव्ह आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी swaranjali भारमान्ना घेवडेकर, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते जिजाऊंचे संस्कार. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सुजळून गेली. शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सुजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. मासाहेब जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव, त्यांच्या आईचे नाव म्हासाबाई असे होते. सन 1605 साली त्यांचा विवाह शहाजीराजांशी झाला. जिजाऊंनी काय केलं? जिजाऊंनी काय केलं? झोपले होत्यांना जागे केलं, जागे होत्यांना उभं केलं, झोपले होत्यांना जागे केलं आणि जागे होत्यांना उभं केलं, उभं होताना चालतं केलं आणि चालणाऱ्याच्या खांद्यावरती स्वराज्याचं निशाण दिलं, स्वराज्याचं निशाण दिलं. जिजाऊंनी शिवरायाने एक आदेश दिला की जास्तीत जास्त देह ही अमावस्येच्या रात्री करा, कारण अंधार रात्री शत्रूवर हल्ला करणं सोपं जातं. हा एक शिवरायाने दिलेला गनिमी कावा आहे. पण आजकालच्या मातेमौल्या अमावस्या आली की काय म्हणतात? पोरा घराबाहेर जाऊ नको, आज अमावस्या आहे. चिंचेच्या झाडाकडे जाऊ नको, आज अमावस्या आहे. वयाच्या 5व्या वर्षी शिवाजी महाराजांना तलवारबाजी आणि भालाफेकीचे शिक्षण देणारे शहाजीराजे आणि तर दुसऱ्या बाजूला मासाहेब जिजाऊंनी संस्काराचे बाळकडू पाजले. बंगळूर मुक्कामाचा प्रसंग, दुपारचा प्रहर होता. मासाहेब jijau अतिशय कासावीस होत्या की बाळशिवबा जेवले नव्हते आणि ते कुठे सापडतही नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्या, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला मासाहेब jijau विचारत होत्या, बाळशिवबांना कुठे पाहिलं का? बाळशिवबांना कुठे पाहिलं का? त्यावेळी त्यांची नजर शहाजीराजांच्या महालाकडे गेली. महालामध्ये शिवाजी महाराज शहाजीराजांच्या मांडीवर बसून नर्तिकेचा नाच पाहत होते. ती माऊली महालाकडे गेली. एका दासीकडून आत निरोप पाठविला. तो निरोप ऐकून बाळशिवबा मासाहेबांकडे धावत आले. जी माऊली सकाळपासून कासावीस होती की आपला मुलगा जेवला नाही, त्या माऊलीने त्यावेळी केलेली घटना म्हणजे शिवाजी महाराजांच्या कानाखाली लगावली आणि कडाडल्या, मासाहेब याद राखा शिवबा, तुम्हाला स्त्रिया नाचवायच्या नाहीत तर तुम्हाला स्त्रिया वाचवायच्या आहेत. आणि याच विचारांचं पाहित राहूनच महाराजांनी स्वराज्य घडवलं. अरे माणसानं जगलं कसं पाहिजे? जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. काळजात वाघ डोळ्यात ताक, काळजात वाघ डोळ्यात ताक, छातीत फौलाद ही हिंदूची औलाद, भगवे रक्त शरीराने सक्त, झुकते हिंद दिल्लीचे तख्त, आणि झुकवू शकता ते हिंदूच भक्त, ते हिंदूच भक्त.
अरे आधीचा मावळा कसा होता? लवकर उठे शत्रू मागे सुटे, हात तुटे पाय तुटे, वेळ प्रसंगी डोकं फुटे, पण शत्रूचा पिच्छा न सुटे. पण आजकालचा एकच झाला आहे. अरे आजकालचा युग कसं झाला आहे? उशिरा उठे पोरगी मागे सुटे, उशिरा उठे पोरगी मागे सुटे, कानपट फुटे पण पोरगीचा पिच्छा ना सुटे. अरे कसा घडणार स्वराज्य, कसा घडणार मावळा आणि कसा घडणार शिवाजी? अरे ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ले एका सिंहाची कहाणी आहे. आमची आई म्हणते बाळ शिवबाचं व्हायचं असतं, सहलीला जाताना पुढं नाही मागं नाही मनोमत बसायचं असतं, पुढून गाडी ठोकली काय मागून गाडी ठोकली काय, आतमधल्याने सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शिवबाचं व्हायचं असतं, बाळ शिवबाचं व्हायचं असतं. जगण्याचा तू ध्यास आहे, जगण्याचा तू ध्यास आहे, विजयाचा तू विश्वास आहे, मराठी रयतेचा तू श्वास आहे, rajmata तो आमच्यासाठी खास आहे, तो आमच्यासाठी खास आहे. कुणाला शीतलीचं लागीर झालं तर कुणाला आळशीचं याड लागलं, कुणाला परशाचं सैराट झालं तर कुणीतरी ठिपक्यांच्या रांगोळीतच रमून गेलं. पण मला अभिमानानं सांगावंसं वाटते, ज्यांनी स्वराज्य घडवलं अशा rajmata rashtramata मासाहेब जिजाऊंचं आम्हाला लागीर झालं, मासाहेब जिजाऊंचं आम्हाला लागीर झालं. रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा अशा आईचा आवाज आहे. ती आई म्हणजे मासाहेब jijau. दगडालाही फुटेल पाझर शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे, दगडालाही फुटेल पाझर शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊंचा लढा पाहिजे, पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊंचा लढा पाहिजे. थोर तुमचे कर्म jijau उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म jijau उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. अरे तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.